नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो, जगण्याची प्रेरणा देतो आणि जेव्हा जेव्हा आपण दुःखात असतो, एकटेपणा आपल्याला खूप त्रास सतावत असतो, तेव्हा नक्कीच आपण स्वामीच्या दरबारात जाऊन सगळं काही सांगत असतो, तेव्हा स्वामी नक्कीच आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतात आणि एखाद्या शुभचिंतकाप्रमाणे आपली काळजी घेत असतात. आपल्याला नवीन नवीन गोष्टींना सामोरे जाण्याचा आदेश, संदेश देत असतात. फक्त तुम्हाला आता एकच विनंती आहे की हा संदेश शेवटपर्यंत ऐका. अर्धवट ऐकून त्याचा काहीच अर्थ होत नाही आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. हा संदेश ऐकल्यानंतर तो सोडून देऊ नका, तर त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. कारण होतं काय की आपण फक्त स्वामी संदेश ऐकतो, परंतु त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून बघत नाही आणि मग आपल्याला अनुभवही येत नाहीत. त्यामुळे जसं सांगितलं आहे तसं जगण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच आपलं जीवन सोन्यासारखं करून घ्या. चला मग जाणून घेऊया आता स्वामी काय सांगतात. अरे बाळा, लोक हे कधीही बघत नाहीत की तुम्ही त्याच्यासाठी कधी आणि काय केलं होतं. स्वतःच्या आवडीनिवडी जेव्हा तुम्ही बाजूला ठेवल्या आणि त्या लोकांचा विचार केला, हे त्या लोकांना या गोष्टीचं काहीच घेणं देणं नसतं. पण हे लोक मात्र ते चांगलंच लक्षात ठेवतात की नेमकं तुम्ही कुठे चुकलात, कसा चुकलात. आणि जेव्हा जेव्हा तुमची चूक या लोकांच्या लक्षात येते तेव्हा तेव्हा ही लोक फक्त आणि फक्त तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टीवर पाणी फिरवतात. परंतु तरीही अशा वेळेस तू घाबरू नकोस, कारण आम्हाला ठाऊक आहे तू काय करत आहेस, तू काय केलं आहेस. त्यामुळे लोकांचा विचार करण्यापेक्षा तू फक्त आमचा विचार कर, कारण लोकांचा हिशोब चुकू शकतो, लोकांचा अंदाजही चुकू शकतो, परंतु आमच्याकडे जो लेखाजोखा लिहून ठेवला आहे ना, तो कधीही चुकणार नाही. आणि त्यामध्ये जर तू उत्तीर्ण असेल तर तुला या स्वार्थी लोकांचा विचार करण्याची अजिबातच गरज नाही. दुःख हे माणसांना नेहमी आपल्या जवळच्या लोकांकडून मिळतं. हे बघ, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, दुःख माणसाला आपल्या जवळच्याच लोकांकडून मिळत असतं, कारण अनोळखी लोक तर साधा पायही लागला तरीही माफी मागतात. जर शक्य असेल तर नातं महत्त्वाचं असेल तर दुःख विसर, आणि जर त्याच नात्याने तुम्हाला जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वतःच्या मताला नेहमीच प्राधान्य द्यायला शिक. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे ना, दुःख दिलं आहे ना, त्याचा विचार करू नको, कारण त्यांची दखल कुठेतरी घेतली जात असते, फिरून ते त्याला पुन्हा मिळणारच आहे. त्याबद्दल तू निश्चित राहा आणि तुझे जी कर्म आहेत ती फक्त चांगली करत राहा, ती फक्त चांगली करत राहा.
कधी कधी तुम्ही काहीच न करता देखील चुकीचे ठरवलं जातात. कधी कधी तुम्ही काहीच न करताही चुकीचे ठरवलं जातात. त्याच एकमेव कारण असं असतं की तुम्ही बरोबर असले तरीही तुम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत नसतात. याचा अर्थ काय, तर समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही वागत नाही आणि म्हणून तुम्ही चुकीचे ठरवले जातात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमी चुकीचेच असतात. आणि तरीही समाधान मिळत नसेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुला जर सतत असं वाटत असेल की माझी बाजू बरोबर असूनही मी चुकीचं का ठरतो, त्यावेळेस फक्त तू एकच गोष्ट लक्षात ठेव की चूक नसताना जर तुझ्या वाईट वेळेत वाईट वेळ आली, तुला वाईट ठरवलं जात असेल, तुझं नाव खराब केलं जात असेल, तर तेव्हा तुझ्या प्रारब्धाचे भोग संपत आले आहेत. प्रारब्धाचे भोग संपण्यासाठी हा सगळा काही खेळ मांडला गेला आहे. त्याची जाणीव नेहमी तुझ्या मनामध्ये राहू दे आणि त्यावर काहीही उत्तर देण्यापेक्षा तू त्यावेळेस शांत राहा आणि तुझ्या प्रारब्ध काळातून बाहेर कसं पडता येईल याची जाणीव नेहमी तुझ्या मनामध्ये राहू दे आणि त्यावर काहीही उत्तर देण्यापेक्षा तू त्यावेळेस शांत राहा आणि तुझ्या प्रारब्ध अशा पद्धतीने तू कमी कर. कारण प्रत्येक संकटाचा काळ हा ठरलेला असतो आणि तो तेवढ्यापुरत्या मर्यादितही असतो. म्हणून त्या काळाला फार महत्त्व देऊ नकोस. त्या काळातून बाहेर कसं पडायचं, कसं निघायचं याचा मात्र विचार कर आणि त्यातही आम्ही तुझ्या सोबत आहोतच, तर मग तुला चिंता कशाची? आपण नाराज आहोत, सुखात आहोत की दुःखात आहोत यांनी खरं तर फारसं कुणालाही फरक पडत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत फक्त शांत राहणं हिताचं ठरतं आणि जीवनाच्या परीक्षेला सामोरे जाणं गरजेचं ठरतं. त्यामुळे इतर लोकांचा विचार करू नका. लोकांना काय वाटतं यापेक्षा तुला काय वाटतं याला महत्त्व द्यायला शिक. कुणावर जास्त हक्क गाजवायचा नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेने कुणाचं मन तर अजिबात दुखवायचं नाही. स्वामी म्हणतात, कोणावर जास्त हक्क अजिबात गाजवायचा नाही आणि जाणून बुजून अजिबात कुणाचं मन दुखवायचं नाही. जेव्हा जेव्हा तुझी नियत अशी साफ असेल ना, तेव्हा हे जग जरी तुझ्या सोबत नसलं तरीही आम्ही मात्र कायम तुझ्या पाठीशी आहोत. आणि ज्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे अशाकडून अपेक्षा करणं सोडा, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल. त्यामुळे अपेक्षा करणं सोडा. अपेक्षा ठेवायची असेल तर फक्त आमच्याकडून म्हणजे तुमच्या या स्वामी महाराजाकडून करा, कारण स्वामी कधीही कुणाचाही अपेक्षाभंग होऊ देत नाहीत. प्रसन्नतेचं सगळ्यात मोठं रहस्य आहे की आपण कोणाकडे अपेक्षा करायची नाही.
आणि आपण कोणाशी उपेक्षाही करायची नाही. स्वामी म्हणतात, जर तुम्हाला प्रसन्नता हवी असेल तर कायमस्वरूपी प्रसन्नतेचं वातावरण हवं असेल तर एकच मंत्र लक्षात ठेवा आणि तो मंत्र असा आहे की ना आपण कोणाकडे अपेक्षा करायची ना आपण कोणाची अपेक्षा करायची. हा नियम जो पाळतो त्याची प्रसन्नता कधीही जाऊ शकत नाही. त्यानंतर स्वामी सांगतात, जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु या अडचणी असताना देखील ओटावर हास्य असणं हीच देखील खरी कला आहे. नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहणे कधीही तुमच्या हिताचं ठरणार आहे. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आणि वेळ खर्च करण्यापेक्षा माझ्या नामात मन गुंतवा आणि तुमच्या कामावर लक्ष द्या. त्यासोबतच माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणारच आहे. पुढे स्वामी सांगतात, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे एक गोष्टीची काळजी घ्या, तुम्ही कितीही दुःखात असा परंतु जाणून बुजून कोणाला दुःख देऊ नका. नेहमी सुख वाटण्याचा प्रयत्न करा, आनंद वाटण्याचा प्रयत्न करा. तो आनंद तुमच्याकडे फिरून दुपटीने परत येणार आहे. त्यामुळे हा नियम जो कोणी पाळतो त्या व्यक्तीच्या पाठीशी आम्ही हमखास उभे राहतो. त्यानंतर स्वामी सांगतात, जीवनामध्ये खूप नातीगोती मित्रपरिवार असण्याची अजिबात गरज नसते. जीवनामध्ये खूप नातीगोती खूप मित्रपरिवार असण्याची अजिबात गरज नसते. गरज असते त्या नात्यामधील लोकांप्रती किंवा त्यांच्या आपल्याप्रती असलेल्या विश्वासाची, प्रेमाची, जिव्हाळ्याची. आणि ही जिथे मिळत नाही ना तिथे फक्त आणि फक्त आपल्यासाठी किंवा समोरच्यासाठी काहीही कामाची ठरत नाहीत. त्यामुळे आमचा भक्त जर आमच्याकडे बघत असतील तर त्याच्या आशा पूर्ण करण्याचं काम हे आमचं असतं. त्यामुळे आमच्याशी नातं जोडा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर हा चॅनेल नक्की सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.